हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता मी
इथं बघा मी रांगोळी काढते आणि आज शुक्रवार आहे आणि त्याच्यासोबत दुर्गा अष्टमी पण आहे.
दुर्गा अष्टमी आहे तर मी काय सेवा करते तुमच्यावर शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर मी इथं रांगोळी काढून घेते.
रांगोळी काढून झाल्यानंतर देवपूजा करून घेते.
देवपूजा करायच्या आधी मी पहिले देव देवघर झाडून घेते. आज मी झाडलंच नाही. त्याच्या अगोदर मी पहिले रांगोळी काढून घेतलं, दाराचं झाडू मारून घेतलं, मग रांगोळी काढून घेतलं. ते मग आता मी पहिले झाडू मारून घेते स्वच्छ. त्याच्यानंतर मग हातपाय धुवून परत मी देवपूजा करायला बसते. आता मी देवापुढे पहिले रांगोळी कशाने काढते, मी हाताने काढले तर हाताने काढलं तर ब बरोबर ब येत नाही, म्हणून मी आता त्यासाठी ते हे घेऊन आली, सुपलं आणि ते काढायचं ब्रश घेऊन आली. आणि मी ते फक्त देवासाठीच वापरत अस वापरते, बाकी कशासाठीच वापरत नाही. मग ते फक्त मी रांगोळी देवापुढचे काढायची रांगोळी त्याच्यानेच काढते मी. आणि नंतर मग ते कपडे कप फडके घेते, फडके आणि मग ते पुसून काढते सगळं. पहिले दिवा लावून घेते. दिवा लावून झाल्यानंतर मग रांगोळी वगैरे सगळं काढून घेते मी दा देवापुढे. मग धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळं ओवाळून घेते. देवपूजा करून झाली, आता मी सेवा करते. बघा माझ्या हातात काय आहे, चौसष्ट योगिनी आहे. तर त्याच्यावर कशी सेवा करायची आणि ते कुठं लावायचं, कसं लावायचं ते पण तुम्हाला दा सांगते.
आणि हे चौसष्ट
योगिनी मी केंद्रातून आणले आणि केंद्रात पण भेटते आणि धार्मिक दुकानात, कोणत्या पण धार्मिक दुकानात पण भेटते हे. चौसष्ट योगिनीवर मी बघा मी सेवा करायला लागली. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आणि एक वेळा नवार्ण मंत्र म्हणून सिद्ध करायचं. आणि सिद्ध करून झाल्यानं आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाहेरच्या बाजूने लावायचं. पहिले दरवाजा लावलेला असेल तर काढायचं आणि त्याला स्वच्छ धुवायचं. धुवून परत त्याच्यावर सेवा करायची आणि सेवा करून झाल्यानंतर परत दरवाजा लावायचा. असं दर अष्टमी, दुर्गा अष्टमीला करायचं असतं. आणि दुर्गा अष्टमी दर महिन्याला येते, मग दर महिन्यालाच करायचं असतं हे. आणि मी कसं लावते तुम्हाला दाखवते बघा. आणि हे बघा, तो पाठीमागे डबल श टेप लावलं आहे आणि ते पडणार नाही म्हणून ते काढायचं आणि असं लावायचं. आणि लावून झाल्यानंतर वरतून पण सेलो टेप लावायचं, ते पडणार नाही.
मी तर असंच लावते.
तुम्ही कसं लावता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याला हळद कुंकू लावायचं, धूप दीप लावून अगरबत्ती लावून त्याला पूजा करायची असते त्याची. मी कशी करते, रोजच त्याची पूजा करते, रोजच त्याला पुसते, हळद कुंकू वाहते, धूप दीप अगरबत्ती ओवाळते, रोजच करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.